नमस्कार मैत्रिणींनो, आज होता ब्युटी expo गोरेगाव नेस्कोला. तर मी रेडी झाले. हा होता माझा लुक. आम्ही रेडी झालो आणि मग गेलो. आज एक गंमत होती. आज आमचा गुरु jagruti patil मेकअप आर्टिस्ट यांचा बड्डे होता. मग आम्ही जातानाच केक शॉपमध्ये गेलो. हा बघा केक शॉप. आणि मग आम्ही केक घेतला. मग जाताना मेट्रोने गेलो. मेट्रोवर थोडे सेल्फीज काढले आणि मग मेट्रोतून मग आम्ही गोरेगाव नेस्कोला तिथे गेलो आणि उतरलो. हा होता मेकअप आर्टिस्टवाल्यांचा, जे जे मेकअप करणार त्यांचा बोर्ड. आणि मग तिथून आम्ही एंट्री केली. एंट्री करताना बघा किती भारी एंट्री आहे. नंतर मग आम्ही छान सेल्फीज काढले. ह्या वैष्णवी मेकअप आर्टिस्ट, छान सेल्फीज काढली. नंतर आतमध्ये गेल्यावरती किती छान छान वेगवेगळ्या प्रोफेशनल beauty कंपनीचे काउंटर लागले होते. मग आम्ही गेलो आतमध्ये. नंतर मग जागृतीताई भेटल्या आम्हाला. मग त्यांना आम्ही बड्डे विश केला आणि म्हटलं, चला पहिला केक कटिंग करून घेऊया. मग आम्ही एका टेबलावर गेलो. ते दोन्ही पण केक, त्यांनी पण एक केक आणला होता आणि आम्ही एक केक आणला होता. असं दोन केक आम्ही त्या टेबलावर मांडले. आणि मग जे ते साईडला होते ना, हे जागृतीताईचे मिस्टर आहेत. त्यांनी पण मस्त छान दोघांनी मिळून केक कट केला आणि मग आम्ही सगळ्यांनी त्यांचे सेल्फीज वगैरे काढले, फोटोज काढले, फोटो सेशन झालं. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. बाकी ह्याचा पुढचा ब्लॉग उद्या. Thank.